ही जे सेफ एक्सप्रेस मित्रांनो, हे जे कंपनी आहे ही एकदम रेप्युटेड कंपनी आहे आणि हिचं नाव आहे. आम्ही ह्या कंपनीच्या भरोश्यावरती या ठिकाणी ही गाडी ट्रान्सपोर्टमध्ये टाकली. भारतीय जवानाची गाडी आहे आणि हे लोक डायरेक्ट वरती हात करायला लागले. मॅनेजर साहेब आहे जगदीश भोयर आणि अशा पद्धतीनं उद्धट भाषेमध्ये बोलायला लागले.
मग काय मी तुम्हाला तेच बोलतो तुम्हाला मी. उद्या पैसे नाही तुम्हाला सांगून राहिलो ना.
उद्धट रिस्पॉन्सिबल तुम्ही आहात, आम्हाला काय माहिती.
तुम्हाला काय तुम्हाला
आता तर आम्ही गुजरातमध्ये जायचं का त्या भुजमध्ये जायचं का आम्ही त्या माणसाकडं?
हॅलो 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 ए भाऊ, कुठं काय काय झालं का तुमच्या?
हां, फिरायचं का मग आम्ही? हां, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, हे बघू शकता आपण सेफ एक्सप्रेस नावानं या ठिकाणी हे ट्रान्सपोर्ट आहे आणि आपण सध्या जालना अ, छत्रपती शिवाजी महाराज अ, मार्केट यार्ड नवीन मॉडर्न बोलतोय. आणि हे बघू शकता न, आपलं भारतीय जवान असलेल्या आर्मीच्या जवानाची ही गाडी त्याच्या सर्व्हिसच्या ठिकाणाहून म्हणजेच भुज गुजरातहून ही गाडी जालन्याला ट्रान्सपोर्टनं या ठिकाणी आलेली आहे. आणि हे बघू शकता अ, हिची ही जी पासिंग आहे बघा, बी एचमध्ये पासिंग आहे आणि जवानांना ही गाडी इश्यू केली जाते. तर या ऑफिसमध्ये या अ, ट्रान्सपोर्टवाल्यांनी ही जशी अ, स्कूटी या ठिकाणी आपण अ, बघू शकता त्याच पद्धतीने ही गाडी या ठिकाणी आलेली आहे. आणि या ठिकाणी अ, यांचं नाव आहे बघा, भोयर साहेब म्हणून आहे. हे त्यांचं व्हिजिटिंग कार्ड आहे बघा, हे बघू शकता तुम्ही, जगदीश भोयर यांचं हे नाव आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की ही जी गाडी डॅमेज झालेली आहे याची जिम्मेदारी माझी नाही आहे. मी को- तुम्ही मला काय बोलले, म- माझी जिम्मेदारी नाही आहे, तुम्ही हे करा ते करा.
काय माझं नाही म्हणलं तुम्हाला मी? काय सांगतो तुम्हाला मी? एक नाही नाही तुम्हाला काय म्हणलो तुम्हाला मी?
हां बोला. हम्म.
कंपनीची पॉलिसी माझी पॉलिसी नाही आहे.
बर.
जो काही क्लेम आहे ते कंपनी देणार आहे.
हो.
तुम्हाला फोनवर सांगून मी आता सांगतो सांगून राहिलो, माझ्या पैसे देणार मी नाही आहे.
आता बरोबर.
ही कंपनी जी आहे, हे बघा, मी इथला एम्प्लॉय आहे, बरोबर आहे?
हम्म. बर.
ॲज पर प्रोसिजर तुझं डॅमेज झालेलं आहे ते तुम्हाला कंपनी क्लेम देईल ना, मी थोडी देणार आहे.
बर. बर. आता आम्ही तुमच्या ऑफिसमधून गाडी घ्यायला आलेलो आहे. तुमचं ऑफिस आहे, तुम्ही तुम्ही रिस्पॉन्स आहात, ओनली तुम्ही रिस्पॉन्स रिस्पॉन्सिबल तुम्ही आहात.
मी रिस्पॉन्स तुम्हाला काय तुम्हाला
आम्हाला काय माहिती. आता तर आम्ही गुजरातमध्ये जायचं का त्या भुजमध्ये जायचं का आम्ही त्या माणसाकडं?
हॅलो हॅलो हॅलो, मी तुम्हाला नंबर देतो, कुठं बोला तुम्ही बोलून घ्या.
हां हां.
माझी कंपनी पॉलिसी काय?
तुम्ही दिलेला तो नंबर आहे का, तो नंबर तो माणूस उचलत नाही फोन.
हां, तो
आम्ही हां, आता हे जो भारतीय जवान आहे आर्मीमध्ये सर्व्हिसला आहे, यांना याची ड्युटी याचा परिवार सोडून द्यायचा आणि तुमच्या मागं फिरायचं का मग आम्ही?
हां हां ए भाऊ, कुठं काय काय झालं का तुम्ही विचारून करू शकता.
हां.
मी माझ्या कंपनी पॉलिसीचे सांगितलं, मी क्लेम मी आहे का नाही आहे.
हम्म. मग आत हम्म.
मी तुम्हाला मी तुम्हाला काय म्हणलं, गाडी डॅमेज आली, तुमचं नाव, सही, मोबाईल नंबर सगळं काय लिहा, ती फोटो पाठवून द्या.
बर.
मी माझ्या साहेबांना पाठवतो म्हणून तुम्हाला मी.
हम्म. कोणत्या साहेब? तुमच्या तुमच्या वरिष्ठांना का?
हा का माझ्या माझ्या
बर. मग आता नाही नाही मला काय म्हणायचं आहे, मला तरी अपेक्षित आहे तुमच्याकडून की हे गाडीचं जे नुकसान झालंय तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुम्हाला काय तुमची प्रोसिजर करायची तुम्ही तुमची करा, परंतु ज्या पद्धतीनं आमच्या गाडीचं नुकसान झालेलं आहे तुम्ही ती भरपाई दिली पाहिजे. ही आमची माफक अपेक्षा आहे, माहिती आहे का?
मी मी तुम्हाला काय म्हणलं भाऊ, दादा, मी तुम्हाला काय म्हणलं पहिल्यांदा की पैसे मी देणार नाही, क्लेम देणार कंपनी.
माफक अपेक्षा आहे आमची. हां. हम्म. हां.
पहिले बोललो, आता तेच बोलतो तुम्हाला मी.
बर.
तुम्ही इथं लिहाल, ती फोटो मी समोरच्या माणसाला पाठवतो.
हम्म. मी ऑलरेडी हे बघा या ठिकाणी मी ऑलरेडी लिहिलेलं आहे. हे जे आहेत ना
तुमचं नाव लिहा, सही लिहा, सगळं करा तुम्ही.
नाव वगैरे ऑलरेडी याच्यावर याच्यावरती आहे.
अहो त्याच्यात त्याला काय नसतं, त्या काय नसतं, कुठे तुम्ही चालले जा मग.
हे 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 नाव बघ, हे नाव दिसायला का तुम्हाला?
तुम्हाला हो दादा, हो दादा, ते त्याला सोडा, त्याला इथं घेणारा कोण आहे?
हम्म, हम्म, हम्म. अं, ज्याचं सामान आहे तोच आहे.
मग तोच आहे ना का?
हम्म, हम्म.
क्लेम देणार मी आहे का?
हम्म, हम्म.
क्लेम देणार मी नाही. तुम्हाला काय म्हटलं मी, तुम्ही याची फोटो काढा.
आता हे जे सेफ एक्सप्रेस मित्रांनो, हे जे कंपनी आहे ही एकदम रेप्युटेड कंपनी आहे आणि हिचं नाव आहे. आम्ही ह्या कंपनीच्या भरोश्यावरती या ठिकाणी ही गाडी ट्रान्सपोर्टमध्ये टाकली. भारतीय जवानाची गाडी आहे आणि हे लोक डायरेक्ट वरती हात करायला लागले. आता हा जवान जो आहे हा जवान सुट्टीवर आलेला आहे आणि त्याची फॅमिली सोडून द्यायची, बा बाकी भानगडी सोडून द्यायच्या आणि ह्या गाडीचा यांच्या ऑफिसच्या चकरा मारायच्या का, हा मोठा एक प्रश्न आहे.
माझ्याकडे सगळं माझ्या ऑफिस नाहीये.
महाराष्ट्रातले तमाम माझे जे प्रेक्षक आहेत त्यांना मी एकच सांगू इच्छितो की हे जे लोक आहेत ना यांच्यावरती बिलकुल भरोसा करायचा नाही.
डायरेक्ट डायरेक्ट तुम्हाला
आणि हे जे सेफ एक्सप्रेस नावाची ही जी कंपनी का, हे या या पद्धतीने हे लोक असे बोलायला लागले आणि हे कोणत्याही पद्धतीनं काही जुमानणार नाही आहे.
हा एकदम फ्रॉड कंपनी.
याच्यामुळे मी आता काय केलं, एकशे बाराला पोलीस मध्ये मी हेल्पलाईनवरती कॉल केला आणि त्यांना गाडी बोलवून घेतोय. आता पो पोलीस डिपार्टमेंटचे लोक आल्याच्या नंतर काय जे होईल ते आपण बघूच, परंतु हे लोक जे आहेत ना हे सरळ सरळ हातवरकत्ती करायला आले आणि यांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला काय करायचं तर मग करून घ्या, नाही का?
तर ठीक आहे. काय तुम्हाला काय बोललो मी? दिला का पैसे क्लेम द्यायला मी नाही का?
हम्म.
कंपनी क्लेम देणार आहे. तुम्हाला काय बोलतो मी रात्री, तुम्ही हे तुमचं नाव सही लिहा.
हम्म. अहो तुम्ही मॅनेजर नाही इथले साहेब. आ, तुम्ही तुम्ही हम्म, हम्म,
अहो दादा, तुम्हाला काय सांगू तुम्हाला मी, तुम्ही इथं जे लिहून द्याल त्याची फोटो काढा तर मी फोटो पाठवेन ना, तेव्हा तुम्हाला क्लेम मिळेल ना.
हम्म.
कंपनी देणार का क्लेम? कंपनी क्लेम देणार आहे.
कंपनीकडून आम्ही तुमच्याकडे तुमच्या ऑफिसला आलेलो आहे ना.
अरे भाऊ, तुम्हाला जायचं जा, जा, बोलून टाका. तुम्हाला बोलवायचं नाही का? तुम्हाला बोलवा, करा एफ आर करा त्याच्यात.
हे बघा, हे मॅनेजर साहेब आहे जगदीश भोयर आणि अशा पद्धतीनं उद्धट भाषेमध्ये बोलायला लागले.
मग काय मी कोणतंही बोलतो तुम्हाला? मी उद्धट भाषा नाही तुम्हाला सांगून राहिलो मी.
उद्धट भाषेत बोलायला लागले साहेब तुम्ही.
ए भाऊ, उद्धट भाषा नाही बोलतो तुम्हाला मी.
हा.
काय बोलतो तुम्हाला मी की याच्यावर तुम्ही तुमचं नाव सही लिहा, ते फोटो मी माझ्या साहेबांना पाठवेन, क्लेम मी देणार का?
हम्म. हम्म, हम्म. बर, मग आम्ही आता त्याचे मला काय म्हणायचं, क्लेम झालं ठीक आहे, आपण प्रोसिजर केली, मग त्याचे पैसे घ्यायला कुठे यायचे आम्ही?
हा, तुम- तुम्हाला आमच्याकडे यावं लागत.
मग बर, आम्ही अकाउंट तर मेन्शन नाही केलं तिथं, आमचा अकाउंट नंबर तर दिलं नाही द्यायला.
डायरेक्ट पैसे तुमच्या अकाउंटला येतात, कंपनी मी देत नाही पैसे. अरे दादा माझ्या, डायरेक्ट कं क्लेम जे असतं ना ते कॅश मिळत नाही.
हम्म. हम्म. बर.
कंपनी क्लेम देणार मी आहे का?
हम्म, हम्म.
कंपनी क्लेम देणार कंपनी आहे.
हम्म, हम्म.
आलं का लक्षात? मी कंपनी नाही आहे.
हम्म.
तुम्ही जे होता ना ही फोटो मी साहेबांना पाठवेल.
आता हे जितकं हे व्हिडिओचा याचा सगळा खटोटोप मी कशासाठी करतोय माहिती आहे का काका?
हा चालेल ना, चालेल ना.
ऐका ऐका ना ऐका ना, आज रोजी ही गाडी डॅमेज झाली, आज रोजी हिला त्रास झाला या गाडीला, उद्या कोणत्याही जवानाचा किंवा सिव्हिल त्याला त्रास झाला नाही पाहिजे.
हा हो हो दादा, तुमच्या तुमचीच नाही, तुमचीच नाही, तुमचीच नाही.
ऐका ना, तुमची तुम्ही जर अशा निष्काळजीपणाने जर का गाड्या जर का आणत असेल, हा हा बोला ना.
हे बघा तुम्ही, ओ भाऊ, ओ भाऊ, माझ्याकडे थोडा वेळ नाहीये, माझ्याकडे थोडा वेळ नाहीये.
हा
आणि तिकडे पॅकिंगच केलेली आहे, बरोबर आहे.
हा बरोबर.
त्यांचा मी गाडीमध्ये आलेला, मी आणलं का गाडीमध्ये का पडला तर तुटलं, तर कंपनी क्लेम देईल ना तुम्हाला.
हम्म. अहो ऐका ना ऐका ना, एक नुकसान नाही झालेलं गाडीचं. हे वाकलं, हे बघा तुम्ही बघू शकता प्रेक्षकांनो, हे वाकलेलं आहे. हे बघा इथं स्टँड पण तुटलेलं आहे आणि खालचं जे मेन स्टँड असतं ते सुद्धा तुटलेलं आहे.
हो दादा,
म्हणजे एक नुकसान नाही गाडीचं, गाडीचं तीन ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आणि ह्या लोकांची अपेक्षा आहे की आम्ही यांच्याकडे चकरा मारावं, म्हणजे आम्ही हेच करायचं का?
कोण आहे ते बोलतो मी. कोण आहे? म- बोलतो ना मी, बोलतो ना मी.
नाही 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 व्हिडिओ व्हिडिओ शूट चालू आहे तुमचा.
कोण आहे? हा, व्हिडिओ जाऊ दे.
हां हां, व्हिडिओ शूट चालू आहे आणि यूट्यूबला टाकणार मी.
तुमची काम- काम करतो.
माझं यूट्यूब चॅनल आहे, इंस्टाग्राम हँडल आहे, तिथे टाकून म्हणून.
नाही बोलतो. नाही, हो हो, तुम्ही टाकून द्या.
बरं.
तुम- तुम्हाला काय म्हणतो मी, तुमच्या युट्यूबला तुम्ही न्यूजला बोलवा.
हम्म, हम्म.
तुम्हाला काय म्हणलं मी, जेव्हा तुमचं नाही
आता आता माहिती आहे का तिकडे बघ.
हम्म, हम्म.
कस्टमर.
कस्टमर बरोबर, मी ते सांगून आलो ना.
हम्म.
मी
आले इथं माहिती आहे का, तीन ते चार दिवस झाले.
काल काल आले माझ्या.
चार दिवस झाले, पाच काल नाही आलो, पाच दिवस झाले सामान आलं.
हा, त्याला मेसेज आलता ना, मेसेज आलता ना ऑनलाईन पद्धती ना.
मी चेक केलं ना गाडीवर.
पहिला पहिल्यासारखं नाही राहिला आता. मेसेज आलता त्याला, तुम्हाला चार दिवसापासून ते ते तुमचं काम नाही की त्याला फोन करायचं? तुमचं काम नाही त्याला फोन करायचं?
ते बोलून पाठवले.
त्याचं सामान किती दिवसाच्या नंतर आलं? तीन चार दिवस झाले त्याचं सामान येऊन, त्याला मेसेज पडला. तुम्ही एक कॉल करायला तयार नाही त्याला. तुमचं काम नाही का ऑफिसमधून कॉल करायचं त्याला?